4 दिवस आपली स्पर्धा मात्र सुरू होती, त्यामध्ये आपण सातत्यानं व्यस्त होता आणि पुनश्च धन्यवाद देतोय आदरणीय महेश दळवी तसेच आदरणीय अनंत गोंधळी अर्थात आप्पा तसेच अण्णा, तसेच या ठिकाणी ऋषिकांतजी भगत तसेच इतर सर्व मान्यवर, आपण निश्चितपणे आजच्या कबड्डी स्पर्धेला आपण शुभाशीर्वाद दिला त्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद मात्र देणार आहोत. कारण आपलं येणं एक प्रकारचं देणं होतं आणि तेच या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण सिद्ध केलं.
सचिन पाटील, आपण त्यांना बसायला टाकले, खाली बसवा, अन्यथा बाजूला जाऊ दे. उभं राहायचं असेल तर पाठी जाऊ तिकडं. बसायला टाकले बसायला टाका, बसवा. व्यासपीठावर मंडळी दिसलं पाहिजे, तेवढ्यासाठी तुम्हाला बसायला दिले. बसायचं असेल तर बसा, अन्यथा बाजूला व्हा.
तर आजचा अंतिम सामना आपण पाहतोय नूतन हनुमान ढवर वर्सेस जय बजरंग बेली. अर्थात दोनही या ठिकाणी अनेक भाविक देखील आपण या ठिकाणी दर्शनार्थी येत असताना आपण पाहतोय, कारण थोड्याच वेळात या ठिकाणी वार्षिक प्रमाणे महादेवांची अर्थात भव्य पालखी मिरवणूक सोहळा देखील संपन्न होणार आहे. आणि आता देखील उपस्थित सर्व कबड्डीचा चाहता वर्ग, नक्कीच कबड्डी हा खेळ तुमच्या आमच्या नसा नसामध्ये खऱ्या अर्थानं वास करत असताना आपण पाहतोय. प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्या खेळानं खऱ्या अर्थानं वास्तव्य निर्माण केलंय असा खेळ एक दर्जेदार खेळ, एक खऱ्या अर्थानं मर्दानी खेळ, मैदानी खेळ म्हणजेच कबड्डी.
लाईट कमी आहे रे.
आणि अशाच कबड्डीचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी खेळ या मैदानावर आपण संपन्न होत असताना पाहतोय. निश्चितपणे जय बजरंग बेली वर्सेस नूतन हनुमान ढवर या दोन संघातील खेळ मात्र या ठिकाणी सुरू झाला. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचा आम्ही आभार मानतोय. आजच्या कार्यक्रमासाठी आपण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
5-0 असा गुणफलक या ठिकाणी अर्थातच मैदानावर आपल्याला पाहायला मिळतोय. एक बलाढ्य संघ म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये नामांकित असणारा जय बजरंग बेली आणि त्याचाच प्रतिस्पर्धी संघ म्हणून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी एक आपली सुद्धा स्वतःची ओळख निर्माण करणारा संघ म्हणजेच नूतन हनुमान ढवर. एक स्वतःची ओळख मित्रांनो नूतन हनुमान ढवर हा संघ नेहमीच निर्माण करत असतो, तयार करत असतो. एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण त्या ठिकाणी पाहिलं आणि सुपर टॅकल्स देखील त्या ठिकाणी सक्सेस झाली. सुंदर. आता मात्र बबल्या चढाईसाठी येतोय. एक गुण एक गुण करत करत असताना मित्रांनो गुणांचे डोंगर देखील या ठिकाणी तयार होत असतात. मात्र आता इकडे 5 आणि 2 आजूबाजूचे संघ आहेत, बजरंग बेली आणि नूतन हनुमान ढवर एकाच ग्रामपंचायत हद्दीतील हे संघ मात्र आहेत, परंतु दोघांचा खेळ मात्र वेगवेगळा आहे. मित्रांनो कबड्डी क्षेत्रामध्ये प्रत्येकाच्या खेळाला महत्व आहे, वैयक्तिक खेळाला देखील अनन्य साधारण महत्व आहे, जे आपण वैयक्तिक बक्षिसांच्या स्वरूपात देखील पाहत असतो.
गेला गेला तो गेला रे.
म्हणून खेळ कबड्डी अर्थात खेळ कबड्डी हा सन्मानाचा खेळ आहे, हा स्वाभिमानाचा खेळ आहे, हा आत्मसन्मानाचा खेळ आहे.
अरे पाय बघ.
हा देखील आपण या ठिकाणी खेळत असताना पाहतोय. प्रत्यक्षदर्शी अनुभव देखील या कबड्डीचा आपण या मैदानावर मात्र घेत असताना पाहतोय. निश्चितपणे या खेळामध्ये एकूण 24 संघांची मात्र वर्णी लागली आणि या 24 संघांमधून उरले सुरले 2 संघ मात्र या ठिकाणी राहिले, जे 2 संघ म्हणजेच बजरंग बेली वर्सेस नूतन हनुमान ढवर. अर्थात सिद्धेश पाटील या ठिकाणी एक गुण मिळवण्याचा दावा मात्र नक्कीच या ठिकाणी करतोय आणि एक गुण आपल्या संघासाठी या ठिकाणी नक्कीच मिळवतोय. कबड्डी खेळाला आपण पाहतोय एक खूप महत्व भविष्यात देखील प्राप्त होणार आहे, परंतु एक लोकल लेवलची कबड्डी स्पर्धा मित्रांनो आता देखील आपण जी कबड्डी स्पर्धा खेळतोय ही ग्रामीण लेवलची कबड्डी स्पर्धा. आता मात्र सुजित पाटील ही कबड्डी स्पर्धा अर्थात आपण एक ग्रामस्तरावरची कबड्डी स्पर्धा जरी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असली तरी देखील आपण या ग्रामीण भागातील कबड्डी स्पर्धा म्हणून या कबड्डी स्पर्धेकडे मित्रांनो पाहतोय.
मारला मारला.
पुन्हा एकदा बॉल त्या ठिकाणी सिद्धेश मात्र यश मिळवतोय आणि पुन्हा एकदा सातत्यानं चढाई करणारा सुजित पाटील मात्र त्या ठिकाणी चढाईच्या माध्यमातून प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी गेला आणि 1 2 3 4 म्हणजेच 2 + 2 4 गुण मात्र आपल्या संघासाठी मात्र या ठिकाणी घेऊन आला. एक दर्जेदार चढाई, एक आक्रमक चढाई मात्र त्या ठिकाणी सुजित पाटीलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. बजरंग बेली आपल्या नावाचा दबदबा कायमस्वरूपी या रायगड जिल्ह्यामध्ये निर्माण करणारा संघ मग आज या ठिकाणी तोच दबदबा कायमस्वरूपी ठेवणार का की प्रतिस्पर्धी संघ अर्थात नूतन हनुमान ढवर मात्र त्या संघाला कुठेतरी छेद देणार? हीच भूमिका मात्र ढवर संघाच्या बाजूने देखील आपल्याला पाहायची आहे. खऱ्या अर्थानं हर्षानं आनंदानं या ठिकाणी खेळली जाणारी कबड्डी स्पर्धा, अर्थात संघाचे प्रशिक्षक निवास पाटील असतील त्या ठिकाणी मैदानाच्या मागे मात्र आपण एक संघ प्रशिक्षक म्हणून त्या ठिकाणी नेहमीच आपली भूमिका मांडली. नूतन हनुमान ढवर संघाचे सगळेच त्या ठिकाणी माजी खेळाडू आहेत जे मागे एक उत्तम पाठीराखे म्हणून आपल्या संघाला नेहमी सहकार्य करणारे आहेत. मित्रांनो, आपल्या गावाचा अभिमान असला पाहिजे, आपल्या गावाचा स्वाभिमान असला पाहिजे, आपल्या गावाचा झेंडा अटकेपार रोवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ताकद निर्माण करणारा पाठिंबा हा नेहमी आपल्या ग्रामस्थांचाच असतो. म्हणून ही मंडळ देखील मित्रांनो ग्रामस्थांवर अवलंबून असतात, म्हणून ग्रामस्थ देखील आपल्याला मोठा पाठिंबा देत असतात. अशीच कबड्डी स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. अर्थातच जवळपास खूप मोठे हितचिंतक आपण ढवर संघाच्या मागे देखील पाहतोय आणि बेली संघाच्या मागे देखील पाहतोय, कारण येणारा सर्व आवक जो असतो तो नक्कीच आपण आपल्या मंडळासाठी, आपल्या गावासाठी आपण वापरत असतो. अर्थात या ठिकाणी जी बक्षीस रूपानं रोख रक्कम स्वरूपात येणारा निधी अर्थात बक्षीस आहे जे निश्चित आपण आपल्या मंडळासाठी, आपल्या गावासाठी, विविध सामाजिक कार्यासाठी आपण वापरत असतो, अनेक उपक्रमांसाठी वापरत असतो आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला ह्या कबड्डीचा अभिमान असतो. अर्थात बक्षीस पात्र संघांचा देखील त्या ठिकाणी अभिमान असतो. अनेक हितचिंतक, अनेक आपले त्या ठिकाणी समर्थक आपली गावामध्ये वाट पाहत असतात की आपला संघ मात्र या ठिकाणी खऱ्या अर्थानं बक्षिसाचं पात्र ठरलेला आहे. ही जी पूर्वीची कबड्डी आहे ना, त्या अशा कबड्डी स्पर्धा पाहिल्यानंतर जुन्या कबड्डीची आठवण येते. जुनी कबड्डी सुद्धा मित्रांनो साधारणतः 8:30, 9:30, 10:30, 11:30च्या दरम्यान मात्र कबड्डी स्पर्धा पूर्णत्वास जायची. हीच खऱ्या अर्थाने त्या कबड्डीची फलश्रुती होती मित्रांनो. मग ही कबड्डी स्पर्धा अनेकांना पाहायला मिळायची. आज जेवढा रसिक प्रेक्षक वर्ग या ठिकाणी थांबलेला आहे ना, ही आजच्या रजनीमध्ये होणाऱ्या कबड्डी स्पर्धेला एवढा रसिक प्रेक्षक वर्ग कधीच नसतो. तिकडे 7 खेळाडू, तिकडे 7 खेळाडू, असे 14 खेळाडू, त्यांचे 5 पाठीराखे, त्यांचे 5 पाठीराखे, असे 10 म्हणजे 14 आणि 10 24, असे 24 आणि व्यासपीठावर असे 34, एकूण 34 लोक अंतिम सामन्यामध्ये दाखल असतात आजच्या रजनी कबड्डी स्पर्धेमध्ये. पण आताची दिवसाची कबड्डी स्पर्धा जर आपण पाहिली तर शेकडोंमध्ये या ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. ही खऱ्या अर्थानं कबड्डीची या ठिकाणी अर्थात एक वैशिष्ट्य आहे किंवा किंवा फलश्रुती आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हेच अपेक्षित आहे मित्रांनो भविष्यातल्या कबड्डी स्पर्धेमध्ये देखील हे आपल्याकडून होणं गरजेचं आहे, हे व्हायला पाहिजे, हे देखील अपेक्षित आहे. तेव्हा कुठे आपल्याला कबड्डीसाठी चांगले दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हीच कबड्डी आज मात्र जय शंकेश्वर क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी खेळवण्यात येते. चढाईसाठी येतो तो समीर पाटील, आपल्या संघाचा एक जुना कबड्डीपटू, एक चढाई बहादराच्या भूमिकेमध्ये आपली भूमिका नेहमीच रसिक मनासमोर मांडणारा एक आदर्शवत खेळाडू अर्थात समीर पाटील. 2 नंबरची जर्सी परिधान केलेली 13-6 अशा गुणफलकांवर त्या ठिकाणी आजचा सामना मात्र आपण खेळत असताना पाहतोय. नक्कीच अजून खूप काही काळ वेळ मात्र या ठिकाणी शिल्लक असताना मात्र आपल्याला पाहायचा आहे अगदी या स्पर्धेचा सांगता समारोह. एक मोठा सण या ठिकाणी, एक कबड्डीचा सण आणि उपस्थित सर्व कबड्डीचा एक महाकाय परिवार. या कबड्डीला रसिक प्रेक्षकांना आपण परिवाराच्या माध्यमातूनच या ठिकाणी पाहत असतो. अनेक लहान थोर ही स्पर्धा मात्र आपण पाहण्यासाठी आलेले असतात.
स्कोर काय? 13-6. बेली 13, ढवर 6. थांबा थांबा.
अशोक राऊळ आपल्याला विनंती करतो, आपण व्यासपीठावर बसा, जागा अवेलेबल आहे. या इथून चांगलं पाहायला मिळेल.
निखिल पाटील
या
या राऊंड सर, या प्लीज.
कबड्डी सोडून बघायला यायचं तर.
मित्रांनो, खरं तर असे अनेक ज्येष्ठ व्यक्तिमत्व असतात, ज्येष्ठ खेळाडू देखील असतात.
चला खाली बसा.
ठिकाणी बजरंग बेली या संघाकडे पाहतोय. मात्र आता संधी यायची असेल कोणताच खेळाडू मित्रांनो या कबड्डी क्षेत्रामध्ये कमी नसतो. या ठिकाणी एक गुण आपल्या संघासाठी निश्चितपणे ठिकाणी येतोय. एक मर्दानी खेळ, मैदानी खेळ, आपल्या बाहूच्या जोरावर, आपल्या शक्तीच्या जोरावर मात्र या ठिकाणी खेळ केला जातोय. 7-15 अर्थात प्रतिस्पर्धी संघाच्या प्रांगणामध्ये आपला खेळ व्यक्त करण्यासाठी सुजित पाटील. सुरुवातीलाच एक आक्रमक लढाई ज्या खेळाडूच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आली, कारण जवळपास सुरुवातीलाच अनेक मोहरे ज्या खेळाडूच्या माध्यमातून टिपण्यात आले असा सुजित पाटील अर्थात बजरंग बेली या संघासाठी मात्र आपलं योगदान देतोय. त्या ठिकाणी आपला खेळ मात्र या ठिकाणी करतोय आणि नक्कीच आपल्याला शेवटामध्ये.
पाहायचं आहे या स्पर्धेतील महाअंतिम विजेता संघ म्हणजेच अजिंक्य संघ, कारण ज्या संघाला कोणीही पराभूत करू शकत नाहीये त्या संघाला अजिंक्य संघ असंच म्हटलं जातं. मग या स्पर्धेमध्ये नेमका अजिंक्य संघ मात्र कोणता ठरणार? कोणता तरी संघ विजयास पात्र ठरले तो अर्थात प्रथम क्रमांकाचा मानकरी असेल,
पुढा जाते मध्ये.
जो पराभूत क्रमांकामध्ये या ठिकाणी आपण पाहत आहोत दर्यावर्ती बंदर आणि त्या ठिकाणी अंदोशी हे संघ मात्र सेमीफायनल मध्ये पराभूत झालेले आहेत आणि त्यांना तृतीय किंवा चतुर्थ या क्रमांकाने मात्र सन्मानित करण्यात येणार आहे. मात्र ह्या दोन संघांवर आजच्या कबड्डी स्पर्धेची खऱ्या अर्थानं आपण ही मदार अवलंबून आहे या मागच्या दोन संघांची, कारण तृतीय आणि चतुर्थ क्रमांक त्या इथे मात्र येणार की थांबणार खेळाडू मात्र त्या ठिकाणी माधवतोय, म्हणजेच अजून एक गुण हा बजरंग बेली या संघाला मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळतोय.
यश पाटील, तुमच्या कमेंट बद्दल धन्यवाद.
सुरुवातीला देखील मित्रांनो काही वर्षांपूर्वी या ठिकाणी बामणगाव नागाव विभागाची सुद्धा कबड्डी स्पर्धा व्हायची, जी या दोन पंचक्रोशीमध्ये खेळली जायची.
एकशे मागे 70 होते.
त्यामध्ये या बामणगाव नागाव विभागातील अनेक संघ खेळायचे जे नाईट स्पर्धेमध्ये खेळायचे. तेव्हा देखील हीच धमाल, हीच मस्ती आणि हीच खऱ्या अर्थानं कबड्डीची रंजकता त्यावेळेला पाहायला मिळायची. मग जुनं ते सोनं का? आणि नक्कीच इथे मात्र आपण पाहतोय आता मात्र ते क्षण काहीसे अनेक रसिक प्रेक्षकांना देखील आठवत असतील की जुन्या कबड्डीची मित्रांनो, कारण नेहमीच आपण जुन्यांपासून बोध घ्या आणि नव्यांचा शोध घ्या मित्रांनो. त्यामध्ये चेंजेस होणं, बदल होणं, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन हा खऱ्या अर्थानं निसर्गाचा नियम आहे आणि प्रत्येक खेळामध्ये परिवर्तन देखील होत असतं, बदल देखील होत असतो. आता मात्र या सामन्यामधील खेळ तसाच राहणार की याच्यामध्ये बदल होणार हे देखील या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अर्थात पुन्हा एकदा सुयोग यशस्वी चढाई करतोय, एक गुण आपल्या संघासाठी देखील त्या ठिकाणी मिळवतोय. सामना जवळपास आपण पाहतोय 18 गुण हे बजरंग बेली या संघाकडे आहेत आणि 7 गुण हे नूतन हनुमान ढवर या संघाकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्कीच आघाडी आणि पिछाडी या मध्यावर मात्र आमचा रसिक प्रेक्षक आहे. उत्सुकता मात्र आहे अंतिम सामन्याची. जवळपास आपण या सामन्यामध्ये पाहतोय विजयश्री कोणाच्या बाजूने झुकणार. आमचा रसिक प्रेक्षक एक जाणकार रसिक प्रेक्षक वर्ग आहे, अनुभवी रसिक प्रेक्षक वर्ग आहे. जेवढं वय तेवढा अनुभव आहे मित्रांनो. अनेक वेळेला पंच देखील आमच्या त्या ठिकाणी कार्यरत असताना अनेक वेळेला वेगवेगळ्या खेळाडूंच्या कमेंट्स वेगवेगळ्या त्या ठिकाणी मैदानावर दिलेल्या मित्रांनो एक चित्र विचित्र शिव्या देखील आपण ऐकत असतो, परंतु त्या कबड्डीसाठी पोषक नाहीये मित्रांनो. कारण सामनाधिकारी देखील मित्रांनो ह्या कबड्डी क्षेत्रातील असतात, ते देखील न्यायदानाचे एक पवित्र कार्य त्या ठिकाणी करतात. एखादा निर्णय जातो येतो त्यात शंकाच नाही, तो देखील माणूस आहे, त्याच्याकडून देखील काही चुका मात्र होत असतात, परंतु त्या चुका सुधारण्याची देखील आपण संधी त्यांना द्यायची असते. कारण डोळ्यामध्ये तेल घालून त्या कबड्डी स्पर्धेचं निरीक्षण त्यांना करावं लागत असतं. मग एखादा निर्णय जातो सुद्धा. म्हणून एवढं आक्रमक देखील होणं देखील तितकंच महत्वाचं नाहीये. अर्थातच संघांची बजरंग बेली या संघाची मात्र गुणसंख्या वाढत असताना आपण दिसतोय. अर्थात 19 पर्यंत पोहोचली ती या ठिकाणी जय बजरंग बेली या संघाची गुणसंख्या.
शेवटची 5 मिनिटे. बेली 19, ढवर 7.
कुठेतरी चेहऱ्यावर मात्र हास्य बजरंग बेली संघाच्या अनेक हितचिंतकांच्या चेहऱ्यावर मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. कारण या ठिकाणी बनायचं आहे, एक महापराक्रम या ठिकाणी करायचा आहे, म्हणजेच अंतिम विजेते पद देखील आपल्याला घ्यायचं आहे. अशा या काही अनेक संघांची स्वप्न देखील असतात मित्रांनो, परंतु हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे तशा पद्धतीचा खेळ देखील आवश्यक आहे. आता मात्र त्या ठिकाणी मात्र बाद होतो, म्हणजे अजून गुणांची संख्या मात्र वाढते ती अर्थात बजरंग बेली या संघाकडे. गुणांची संख्या वाढत असताना नक्कीच त्या ठिकाणी रसिक प्रेक्षकांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. काही रसिक प्रेक्षक वर्ग अगदी सकाळी 10 पासून या ठिकाणी आलेला आहे. मग त्यांना जी आवड निर्माण झाली ही आवड खऱ्या अर्थानं अशाच खेळाडूंच्या मुळे खऱ्या अर्थानं ही आवड मात्र त्यांना निर्माण झाली. आता मात्र काहीसा रसिक प्रेक्षक या ठिकाणी पाठ फिरवत असताना आपण पाहतोय 8-23 असा गुणफलक या ठिकाणी लागलेला आहे. रसिक प्रेक्षक, मी मगाशीच म्हटलं होतं एक जाणकार रसिक प्रेक्षक वर्ग आहे. मग बामणगाव विभाग हा त्याला अपवाद असणार का, तर मुळीच नाही. या बामणगाव विभागामध्ये गेली अनेक वर्ष दशकांमध्ये ही कबड्डी स्पर्धा मित्रांनो खेळली जाते. व्यासपीठावर देखील अनेक दिग्गज आहेत, अर्थात चंदू राऊळ देखील आहेत, एक जुन्या कबड्डीतील एक दिग्गज कबड्डीपटू आहे. त्यांचा नेहमीच अनुभव या समालोचनाच्या माध्यमातून देखील ते शेअर करत असतात मित्रांनो. खरं तर अशा खेळाडूंचा अनुभव आपल्या पाठीशी असणं हे तितकंच महत्वाचं आहे, कारण आजकाल एखादा खेळाडू 4 कबड्ड्यांमध्ये काही यशस्वी होतो आणि लगेचच त्याचा ग वाढतो, अभिमान वाढतो आणि गर्विष्ठ मात्र असे खेळाडू अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतात. परंतु मैदानावरचं देणं हे मैदानावरच मित्रांनो, हे देखील आपली भूमिका नेहमीच असणं गरजेचं आहे. 8-23 असा गुणफलक त्या ठिकाणी लागलेला आहे. या ठिकाणी अनेक भाविक येत आहेत, या अर्थात दर्शनार्थी या ठिकाणी येत आहेत. मंदिरामध्ये देवाचं दर्शन मात्र त्या ठिकाणी घेत आहेत. अर्थात महादेवाचा उत्सव म्हणजेच महाशिवरात्र या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि असाच पालखी सोहळा देखील आजच्या रात्रीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. अनेक दिवस मित्रांनो या सोहळ्याची तयारी करावी लागत असते आणि तो दिवस मात्र आज या ठिकाणी उजाडला. अनेक कबड्डीपटूंना, अनेक कबड्डी खेळाडूंना ही कबड्डीची मेजवानी देखील खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिळाली आणि ह्या कबड्डीच्या मेजवानीतूनच खऱ्या अर्थानं या गावांचा उत्सव मात्र संपन्न होतो.
सामना मात्र संपलेला आहे. आजची कबड्डी स्पर्धा खऱ्या अर्थानं एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन तसेच जय शंकेश्वर क्रीडा मंडळ बामणगाव आणि ग्रामस्थ बामणगाव यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. कबड्डी स्पर्धेचा मात्र अंतिम सामना या ठिकाणी संपला आणि अंतिम सामन्यामध्ये अर्थात अंतिम विजेता संघ ठरला तो म्हणजेच अर्थात जय बजरंग बेली. आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजेच नूतन हनुमान ढवर. आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन. तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी या ठिकाणी मित्रांनो आम्हाला एक मोबाईल सापडलेला आहे. आमचे एक प्रामाणिक मित्र मनीष पाटील या ठिकाणी तो मोबाईल मात्र घेऊन आलेले आहेत. जो कोणाचा असेल त्यांना प्लीज आपली ओळख पटवायची आणि मोबाईल मात्र आपण घेऊन जायचा आहे.
पाहिजे आता दादा. हा.
मनीष पाटील हे आमच्या मित्रांना एक प्रामाणिकता मित्रांनो कशी असावी हे देखील आपण या ठिकाणी पाहिलं. तो मोबाईल ज्याचा कोणाचा असेल तो आपण घेऊन जायचा आहे. आणि
घ्या, पाय पड रे. थांब रे माया, येऊन दे.
मोबाईल.
विजयाचा जल्लोष चालू आहे सध्या. दिसते तुला इथं.
गाडीवर राहशील ना?
सगळ्यांना लाईव्ह दाखवतो. हे सचिन पाटील आहेत. आनंद झालेला सगळ्यांना. बस बस. हा या. अरे. आणि टाक फेसबुकला.